रिपब्लिकन चर्मकार महासंघाच्या वतीने विविध मागण्यांसाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिका भवनासमोर आंदोलन करण्यात आले. आपल्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण न झाल्यास येणाऱ्या काळात टोकाची भूमिका घेत अर्धनग्न आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा महासंघाचे अध्यक्ष संजूभाऊ बनसोडे यांनी दिला. यावेळी त्यांच्यासोबत रिपब्लिकन चर्मकार महासंघाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते व चर्मकार बांधव उपस्थित होते.
मागणी अशी आहे की कष्टकरी गठाई कामगार जे लोकांची सेवा करतोय, आज महाराष्ट्र राज्यामध्ये कानाकोपऱ्यामध्ये हा कष्टकरी गठाई कामगार ऊन वारा अंगावर पाऊस घेऊनही लोकांची सेवा करत असताना आज ह्या लोकांच्यावरती कुठल्याही महापालिकांनी दखल घेतलेली नाही. आज आमची मागणी अशी आहे की चर्मकार समाजाला लायसन द्यावं, यांचे सर्वेक्षण करावं, चर्मकार समाजाला स्टॉल ठेवण्यास परवानगी द्यावं, जे की याला ऊन वाऱ्या पाव पासून संरक्षण मिळण्यासाठी हे मागणी करण्यात आलेली आहे.
स्टॉलसाठी तुम्ही जागा सुचवली का महानगरपालिकेला?
संपूर्ण जागा हे महापालिकाच्या हद्दीमधील असते, आहे त्या जागेवर त्यांना स्टॉल ठेवण्यास परवानगी द्या. तीन बाय चारचं का असू द्या, का समाज कल्याणचं असू द्या, का तुमच्या पद्धतीने जसं महापालिका पुणेनी जसं तीन बाय चारचं ठेवण्यास परवानगी दिली आणि त्यांनी स्वतः त्यांच्या स्वखर्चाने महापालिकाच्या त्यांनी चर्मकार बांधवांना स्टॉल ठेवण्यास परवानगी दिली आणि लायसनचे सर्वेक्षण करण्यासाठी लेखी स्वरूपात बी दिलं. असं पु पिंपरी चिंचवड महापालिकांनी बी त्याच पद्धतीने द्यावे.
आपण आपल्या महासंघाच्या वतीने निवेदन वगैरे दिले आहे का आयुक्तांना?
कमीत कमी शंभर निवेदन पुणे महा पिंपरी चिंचवड महापालिकाला रिपब्लिकन चर्मकार महासंघाच्या वतीने दिले.
किती दिवसापासूनची मागणी आपली? किती दिवसापासूनची मागणी आहे?
दोन हजार अठरापासून दोन हजार अठरापासून.
दोन हजार अठरापासून वेळोवेळ आमचे निवेदन पिंपरी चिंचवडला आहेत,
त्यांच्याकडून काही उत्तर आलंय?
एकही उत्तर नाही.
आपली मागणी मान्य नाही झाली तर काय पुढचे काय?
पुढच्या एक महिन्यानी अगर आचारसंहिता बी लागू झाली तो बी आम्ही त्याची काळजी घेणार नाही आणि अर्धनांगा आंदोलन करण्यात येईल.
आणि गेट बंद राहतील. इतकी टोकाची भूमिका घेतल्या जाईल.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS मीडिया ग्रुप वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.